आज मी इथे 20 लोकांसाठी परफेक्ट प्रमाणात मसाला कसा बनवायचा आणि भाजी कशी बनवायची, तेही 18 खुरची म्हणजेच बकऱ्याच्या पायाची, याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही कुठल्या वेळेला काय घातलं आणि किती वेळ काय शिजवलं आहे. तर हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे मी 18 खूर आणलेले आहेत. 18 खुरांना व्यवस्थित साफ करून घेतलं, भाजून घेतलं आहे. आता याचे पीसेस करायच्या आधी व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पीसेस करायचे. तर ते पीसेस करत आहेत दुसरे लोक, म्हणजे माझे दादा आणि माझे मिस्टर, ते करत आहे काम. तोपर्यंत इकडे मी वाटण वाटून घेते आहे. त्यासाठी अर्धा डोल मी खोबऱ्याचा घेतला आहे, सुक्कं खोबरं, 9 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, 5 इंच आलं घेतलेलं आहे आणि 2.5 गाठ मी लसणाची घेतलेली आहे, त्याला सोलून घेतलेला आहे. तर अद्रक आणि खोबरं आहे ते मी किसून घेणार आणि कांदे हे रफली चॉप करून घेणार. तर सगळ्यात पहिले कांदे रफली चॉप करून कांदे भाजायला घेते. तर इथे ताव्यावर मी 2 माप तेल घातलेलं आहे, त्यात मी कांदे कापून रफली चॉप केलेले आहेत ते घातलेले आहेत. तुम्ही तव्याऐवजी कढईसुद्धा भाजून घेऊ शकता. तर मी इथे 20 लोकांसाठी खुरची भाजी बनवत आहे, कारण की आज आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि त्यांचा पाहुणचार म्हणून आज मी खुरची भाजी बनवत आहे. आमच्या सावजी लोकांमध्ये पाहुणचार म्हटलं की नॉनव्हेज हे आलंच, गोडाचं फार कमी होतं, नॉनव्हेजचा पाहुणचार जास्त होतो. तर म्हणून मी आज इथे खुरची भाजी बनवत आहे. तर कांदे इथे गुलाबी झाले, त्यानंतर लसूणसुद्धा घालून घेतलं आहे, म्हणजे छान लसूण पण परतला जातो आणि छान अशी टेस्ट येते. तर ब्राऊन झाल्यावर लसूण आणि कांदे मी काढून घेते. लसूण तेवढं फारसं ब्राऊन होत नाही, कांदे ब्राऊन झाले की काढून घ्यायचं, कारण की नंतर आपल्याला मसाला परत शिजवायचाच आहे. तर आता याच तव्यावर टाकते आहे मी खोबऱ्याचा किस. जे आपण अर्धा डोल खोबरं घेतलेलं होतं तेच खोबरं मी किसून घेतलं आहे आणि तेच भाजून घ्यायचं आहे. कारण की काय होतं, आपण जेव्हा मसाला वाटतो त्यावेळेस खोबऱ्याचे तुकडे आणि अद्रकाचे तुकडे हे मसाल्यात राहतात आणि भाजी जेव्हा खातो त्यावेळेस ते तोंडात येतात, तर ते चांगलं वाटत नाही. म्हणून मी इथे खोबरं आणि आलं हे किसून घेतलेलं. बघा, आलं पण मी किसून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर आलं बाजूला ठेवते आहे आता. आता खोबरं पण इथे भाजून छान ब्राऊन झालेलं आहे. थोडं ब्राऊनच करायचं म्हणजे चव पण छान येते आणि भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर येतो. कारण की भाजी म्हटली तर रंग जेव्हा आपण पहिल्यांदा डोळ्यांनी बघतो त्यावेळेस सगळ्यांना पहिलं इम्प्रेशन पडतं. म्हणून खोबरं हे थोडंसं काळसर म्हणजे ब्राऊन होऊ द्यायचं. त्यानंतर ते खडे मसाले घेतले, 1 चमचा शहाजिरं, 1 चमचा साधं जिरं, 2 चमचे धणे, 2 कर्णफूल, 2 मोठी विलायची, 3 कलमी, 6 तमालपत्र आणि 2 जायपत्री घेतलेली आहे. आणि यालासुद्धा मंद आचेवर भाजून घ्यायचं. मसाले भाजताना, हे खडे मसाले भाजताना गॅस जास्त फास्ट ठेवायची नाही, याला जळू द्यायचं नाही, फक्त याला थोडासा सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे. आता हे पण छान भाजून झाले आहे. आता याला बाजूला काढून घेऊया आणि सर्व जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते थंड होऊ द्या, म्हणजे कांदे, लसूण, खोबरं वगैरे आणि हे सुके मसाले जे खडे मसाले आहेत ते थंड होऊ द्यायचे, मगच मिक्सरला वाटायचे.
तोपर्यंत इकडे बघा, आम्ही जे खूर होते त्याचे पीसेस करून घेतले, म्हणजे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याचे पीसेस करून घेतले. हे गार व्हायला ठेवलेलं आहे बाजूला. आणि इकडे तुम्हाला मी पीसेस झालेले मोठे खूप परातभर झालेले आहेत. टोटल 18 खूर आहेत, त्याचे छान पीसेस करून घेतलेले आहेत स्वच्छ असे. आता जे मसाला आहे तो वाटून थंड झालेला आहे, तर याला आता अद्रक घालून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि वाटून घ्यायचं छान मस्त असं बारीक वाटून घ्यायचं. तर इथे वाटण वाटून झालेलं आहे. मी मोठा कुकर घेतलेला आहे, 10-12 लिटरचा माझा कुकर आहे, कारण की खूप जास्त भाजी असल्यामुळे मला मोठ्या कुकरमध्येच मांडावी लागली. आणि याच्यापेक्षा जर जास्त भाजी असेल तर तुम्हाला मोठ्या गंजातच मांडावी लागेल. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त लोकांसाठी जर भाजी बनवायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तेवढ्या लोकांच्या भाजीचंही प्रमाण तुम्हाला नक्की सांगेल. तर आता इथे मी 4 माप तेल घातलेलं आहे. तेल जास्त पण घालू नका आणि कमी पण घालू नका, कारण की जोपर्यंत भाजीवर तर्री येत नाही तोपर्यंत भाजी छान वाटत नाही. स्पेशली आमच्या सावजी लोकांमध्ये जोपर्यंत भाजीला तर्री येत नाही तोपर्यंत ती भाजी चविष्ट मांडल्या जात नाही, म्हणून ही तर्री येते. हवं तर तुम्ही नंतर तेलसुद्धा काढून ठेवू शकता. तर तेलात मसाला घालून घेतलेला आहे. 5 मिनिटं मंद आचेवर या मसाल्याला छानपैकी भाजून घ्यायचं, म्हणजे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचा जो कच्चा फ्लेवर असतो तो निघून जातो. तर याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे 5 मिनिटं. तोपर्यंत आपण इथे तिखट मीठ काढून घेऊया. इथे मी गरम मसाला काढलेला नाही आहे, तर 8 चमचे मी तिखट घेतलेला आहे. तिखट हे जास्त तिखटही नाही आहे आणि फिक्कं पण नाही आहे. 2 चमचे हळद घेतली आहे आणि 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तिखट मीठ कमी जास्त करू शकता, पण शक्यतो जेवढं तिखट घेतो त्याच्या अर्ध मीठ घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं. तर इकडे मसाला पण झालेला आहे, तर यात तिखट मीठ घालून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि याला सुद्धा अगदी 1 मिनटं हे जे तिखट मीठ घातलेलं आहे ते सुद्धा 1 मिनटं तेलातच व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तिखट मीठ करपणार नाही, व्यवस्थित घोटत राहायचं, म्हणजे या तिखट मिठाचा जो कच्चा फ्लेवर असतो तो सुद्धा निघून जातो. बघा मस्त असा मसाला बघा किती छान रंग आलेला आहे, खूप मस्त असा. आता जे आपण पीसेस केले होते खुरचे ते सुद्धा घालून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित असे, हळूवारपणे घालायचे, नाहीतर एकदम घातलं तर हातावर उडते, कारण की माझ्या हातावर उडलेलं होतं. बरं झालं की चटका लागलेला नाही, त्यामुळे तर घालते वेळेस अगदी हळूवारपणे घालायचं पीसेस. आता याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलात आपल्याला 5 मिनटं हे खुराचे पीसेस तेलातच छान मसाल्यातच 5 मिनटं मुरू द्यायचे आहे. असेच त्यात पाणी घालायचं नाही पहिल्यांदा 5 मिनटं. आता व्यवस्थित घोटून झालेला आहे, याला 5 मिनटं असंच शिजू देते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला मी खूर साफ कसे करायचे, थोड्या प्रमाणात खूर कशी भाजी, खुराची भाजी कशी बनवायची ते सुद्धा दिलेली आहे. आय बटनला सुद्धा छान छान रेसिपीज दिलेल्या आहे. तर नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. तर आता इथे बघा खुराच्या भाजीत मी पाणी घातलेलं, 5 मिनटं छान मसाल्यात होऊ दिले खूर, त्यानंतर पाणी घातलेलं आहे. पाणी खूर डुबतपर्यंत घालायचे, व्यवस्थित वरपर्यंत छान तर्री आलेली आहे. सोबतच इथे कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायचं आणि झाकण लावून 8 शिट्ट्या येऊ द्यायच्या.
तुमच्याकडे जर कमी भाजी असेल तर 4 शिट्ट्यांमध्ये पुरेशी भाजी छान व्यवस्थित शिजते. तरी मी इथे 8 शिट्ट्या येऊ देते आणि त्यानंतर ओपन करून भाजी सर्व करते. सर्व करतानाचा व्हिडिओ सॉरी माझ्या हाताने झालेला बनलेला नाही, त्यामुळे मी केलेला नाही. तर मी शिजल्यानंतरची भाजी जबरदस्त झालेली आहे. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.